ला हा भारत देश स्वतंत्र झाला आणि हा भारत देश स्वतंत्र करण्यासाठी आपल्याला 350 वर्ष लढा द्यावा लागला, असं अनेक इतिहासकार आपल्या पुस्तकामध्ये मांडतात. परंतु मी त्यांना या माध्यमातून सांगू इच्छितो की या 350 वर्षाच्या आधीसुद्धा स्वातंत्र्य म्हणजे काय ते इथं भारतात राहणाऱ्या एकाही व्यक्तीला माहीत नव्हतं. त्या व्यक्तींना स्वातंत्र्य म्हणजे काय ते शिकवणारा आदिवासी होता आणि ते लढणारा आदिवासी होता. हा देश स्वतंत्र करण्यासाठी या भारतामधल्या अनेक लोकांनी, अनेक व्यक्तींनी त्यासाठी लढा दिला. हा लढा देत असताना इंग्रजांच्या असं लक्षामध्ये आलं की हा लढा अनेक जण लढत आहेत, परंतु त्यातला प्रत्येक जण हा आपल्यासाठी वाईट करणारा नाही किंवा त्यातला प्रत्येक जण हा आपल्यासाठी धोकादायक नाही. इंग्रजांनी लिस्ट बनवली, भारत स्वातंत्र्यासाठी लढत आहेत पण आपल्यासाठी धोकादायक कोणता आणि न धोकादायक असणारा कोणता. आणि मग धोकादायक कोण आहेत हे ठरवल्यानंतर या धोकादायक स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या या लोकांमधून इंग्रजांसाठी धोकादायक कोण आहेत अशा व्यक्तींना इंग्रजांनी इथून उचललं आणि अंदमानमध्ये नेऊन ठेवलं. या अंदमानमध्ये नेऊन ठेवल्यानंतर तिथं अनेक लोकांना तिथं शिक्षा झाली, अनेक लोकांना अंदमानला ठेवण्यात आलं. परंतु त्या अंदमानला ठेवण्यात आल्यानंतर अनेक लोकांना त्या ठिकाणी असणारी जबर शिक्षा सहन झाली नाही. त्या ठिकाणी अनेक हालापेष्टा सहन कराव्या लागतात, त्या सहन झाल्या नाही. अनेक त्या ठिकाणी जाच सहन करावा लागतो, अनेक कामं करावी लागतात, नको नको त्या प्रकारचा अन्याय सहन करावा लागतो आणि तो अन्याय सहन करायला नको म्हणून अनेकांनी विनंत्या अर्ज केले. परंतु स्वातंत्र्यवीर तेच आहेत की ज्यांनी या हाल अपेष्टा सहन केल्या पण स्वाभिमान गहाण ठेवला नाही आणि त्याच अंदमानमध्ये स्वतःच्या गळ्यामध्ये गळफास अडकवला आणि तो गळफास अडकवून या देशासाठी अंदमानमध्ये आपलं आयुष्य घालवलं. ते खरे स्वातंत्र्यवीर आहेत. त्यापैकीच एक स्वातंत्र्यवीर की ज्यांनी त्या अंदमानमध्ये झालेली काळ्या पाण्याची शिक्षा ताट मानेने स्वीकारली आणि ती स्वीकारून याच आदिवासींमधला स्वाभिमान, याच आदिवासींमधला प्रत्येक गोष्ट, मग देशनिष्ठा, देशप्रेम, स्वाभिमान, आत्मसन्मान हा जगाला दाखवून दिला. त्या आद्य क्रांतिकारक रामजी भांगरेंच्या चरणी मी सर्वप्रथम नतमस्तक होतो.
त्याचप्रमाणे या स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज, समतेचे नायक महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदिवासींना निर्णायक विचारधारा देणारे धरती आबा भगवान बिरसा मुंडा, बंडकरी राया ठाकर, नाग्या कातकरी, कोंड्या नवले आणि त्याचबरोबर आज ज्या भूमीमध्ये आपण जमलो आहोत की ज्यांनी आदिवासींना सुद्धा एक विचारधारा दिली ते आदरणीय गोविंद गारे साहेब, या सर्व क्रांतिकारकांना मी अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी या विचार मंचावर उपस्थित असणाऱ्या सर्वच जणांना, मुख्यतः ज्यांच्यामुळं आज राघोजी भांगरेंच्या अंगातला DNA आणि आमच्यासारख्या आदिवासी पोरासोरांमधला DNA एक आहे याची ओळख ज्यांनी आम्हाला करून दिली ते आमचे मार्गदर्शक आदरणीय सतीशदादा पेंदाम. आणि त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला काही कारणास्तव जरी उपस्थित राहू शकले नसले तरी मला खंत वाटते की काही माणसांचा सहवास आमच्यासारख्या पोरासोरांना मिळाला नाही, परंतु ज्यांचा सहवास मिळाला नाही तो व्यक्ती किती थोर असेल हे ज्यांच्याकडे पाहून आम्हाला कळतं की ज्यांनी आजपर्यंत बिरसा ब्रिगेडचा प्रत्येक हट्ट पूर्ण केलेला आहे. मला आठवत नाही आम्ही त्यांच्या दारात गेलोय आणि खाली हाताने परत आलोय, असे आमचे मार्गदर्शक आदरणीय देवराम मुंडे साहेब यांना सुद्धा. त्याचबरोबर आज या ठिकाणी येऊन आपला अधिकार, आपला हक्क मागण्यासाठी इथं येऊन स्वाभिमानाची गर्दी करणाऱ्या माझ्या स्वाभिमानी राघोजीच्या बंडकऱ्यांना माझा स्वाभिमानाचा, आत्मसन्मानाचा कडक जय आदिवासी. एवढासा आवाज काढलो कसर व्हायचा. हक्क न अधिकार मागाय परिषदेला आलोय आणि आवाज शिडीसारखा, आवाज वाघासारखा पाहिजे. ते चूक ही झाली का आम्ही मागं काही दिवसांपूर्वी शिकारीला जायचो. शिकारीला म्हणजे आपल्या भाषेत पारदीला, पारदीला जायचो. पण आता काय झालोय, आम्ही शिकारीला जायचा बंद केलाय, त्यामुळे शिकारीचा नियमही आम्ही विसरून गेलो. पारदीला कधी जा तुम्ही, पारद का वाघरी होती काय? हा, अजिबात नाही. पारद हडव्या होती काय? अजिबात नाही. पारद होती जनावर उठवाय केलेल्या, हा बस. आणि ती जर फेल गेली तर जनावर वाघरीत पडत. मग आता जे जनावर वाघरीत पडाय आले त्याच्यासाठी आवाज कसा पाहिजे? जय आदिवासी.
हा देश स्वतंत्र होऊन साधारण 75 वर्ष उलटून गेली, परंतु आदिवासींची एकही समस्या आजपर्यंत मुळापासून सुटली नाही. एकही समस्या. तुम्ही कुठेही जा आणि कोणत्याही तालुक्यामध्ये जा, आदिवासींच्या समस्या 75 वर्षापूर्वी तशाच होत्या, आजही त्या तशाच धूळ खात पडून आहेत. कारण आदिवासींच्या समस्या आणि त्या समस्यांवर असणाऱ्या उपायांकडे 80 वर्षाच्या नजरेतून पाहिलं जातं. 1980 सालामध्ये आदिवासींची मुख्य समस्या काय होती, तर त्या ठिकाणी जायला रस्ता आणि वीज. ही 1980 सालातली आमच्या विकासाची व्याख्या. आज 80 साल उलटून 41 वर्ष झाली. 21व्या शतकामध्ये आम्ही मंगळाकडे निघालो, परंतु आदिवासींच्या समस्येकडे 1980च्याच नजरेतून पाहिलं जातं, म्हणून आमची समस्या सुटली नाही. कालही आदिवासींच्या समस्या त्याच होत्या, आजही त्याच आहेत. आज 21व्या शतकाकडे वाटचाल करताना आमची विकासाची व्याख्या रस्ता, लाईट, ताडपत्री, पिठाची गिरणी, समाज मंदिर आणि अंगणवाडीतून 4 अंडी, ही आजही आमच्या विकासाची व्याख्या असेल आणि हाच जर आमचा विकास समजला जात असेल, आजही रस्ता, लाईट, स्मशानभूमी, मंडप याला जर विकास म्हणायचा नाही तर कशाला विकास म्हणायचा असं आम्हाला सांगावं. असं जर आमच्यासारख्या पोरासोरांना 15-15, 20-20 वर्ष राजकारणात असणारी मंडळी विचारत असतील तर त्यांची स्वतःला जनाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे. आजही तुम्ही सकाळी सकाळी उठलात आणि बनकर फाट्यावरती गेलात तर त्याच बनकर फाट्यावरती तुम्हाला रोजगारासाठी पोटाची खळगी भरायला माझ्या माता भगिनी तिथं उभं राहिलेल्या दिसून येतील. पण मला आठवतं, एकाही पंचवार्षिकला एकाही आमदारानं त्या बनकर फाट्यावरती येणाऱ्या आदिवासींना रोजगारासाठी मी काहीतरी करेल असं म्हणलेलं मला आठवत नाही. थोडा वेळ बनकर फाट्यावरचा विषय बाजूला ठेव, परंतु तुम्हाला सांगतो, बनकर फाट्यावरती माझी आई बहीण कामाला का जाती? तिला तिचं घर सांभाळायचं असतं, घरात असणाऱ्या पोरा लेकरांच्या पोटाची खळगी भरायची असतात. परंतु त्या ठिकाणी कामाला मिळावं म्हणून माझ्या तिथं जाणाऱ्या आई बहिणींना अनेक प्रकारचा त्रास दिला जातो. आजही त्याचा बोभाटा नसेल पण कानांना ऐकू येतंय, ज्या दिवशी ते समोर येईल त्या दिवशी देणाऱ्याचा आडा मोडल्याशिवाय बिरसा ब्रिगेड राहणार नाही. दर पंचवार्षिकला आदिवासींच्या जीवावरती फक्त जुन्नरात नाही, आंबेगाव, खेड, मावळला, आंबेगावला हा आदिवासींच्या जीवावरती तिथला आमदार हा आमदार होतो. परंतु आमदारकीला उभं राहणाऱ्या अख्ख्या तालुक्यापैकी जुन्नरही त्यामध्ये येतो. एकाही आमदारानं स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये मी आदिवासींसाठी हे करील असं आजपर्यंत लिहिलेलं नाही.
कारण या सगळ्यांची विचारधारा एकच आहे. या सगळ्यांची विचारधारा एकच आहे, आदिवाशांना मावळातून यायचं आणि यांचा ऊस कापायचा, यांची खुरपणी करायची, यांच्या शेंगा काढायच्या, यांची टमाटर खुडायची. म्हणजे तो जन्माला आल्यापासून मरेपर्यंत त्यानं यांच्या शेतातच काम करायचं. त्याचा रोजगाराचा प्रश्न सुटला तर यांच्या शेतात वेडबिगार म्हणून कोण येणार? ही आदिवासींकडे पाहण्याची विचारधारा. परंतु ही विचारधारा करत असताना आज आमच्या समोर जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आज आम्हाला आदिवासी विचारधारा असणाऱ्या उमेदवाराची गरज आहे. फक्त उमेदवार गरजेचा नाही, त्याच्याजवळ आदिवासी विचारधारा बनण्याची असण्याची गरज आहे. तो शिकलेला असला पाहिजे, त्याला चार गोष्टी कळायला पाहिजे. खरं तर मगाशीच कोणतरी म्हणलं की आज आता थांबायचं नाही, 100% थांबायचं नाही, परंतु आप की बार आदिवासी विचारधारेचा आमदार म्हणून थांबायचं नाही. तुम्ही जर आता मावळात पाहिलं तर आता मावळामध्ये बसलेल्या गणपतींना गणपतीच्या पाया पडायला तीनही चारही तालुक्यांमध्ये पुढाऱ्यांच्या रांगा लागलेल्या आहेत. मला तर प्रश्न पडला का मागच्या वर्षी मावळात गणपती बसलं होतं का नव्हतं, ह्याच वर्षी कसं गणपती दिसलं? बरं गणपती दिसू द्या, अरे जे आमचं नाही त्याच्या मागं का पळता? ज्या दिवशी आमचा घट बसतो त्या घट बसलेल्या दुर्गुबाईला तुम्ही का जात नाही? घट बसलेल्या आमच्या गावातल्या देवाला का जात नाही? हे ओळखून घ्या. ही राजकारणाची अंडी पिल्ली ओळखून घ्या. ह्या वर्षी इलेक्शन आलं म्हणून तुमच्या गावामध्ये फिरणाऱ्यांवरती लक्ष ठेवा आणि हीच विचारधारा घेऊन लढलो तर हक्क आणि अधिकार मिळू, अन्यथा कालही वेडबिगार होतो, आजही वेडबिगार म्हणून मरू. या समाजाच्या समस्या एवढ्या आहेत का डोंगर दिसतो. ह्या किचन सेंट्रल नावाच्या पद्धतीला ती जन्माला आली तेव्हापासून आदिवासी समाजाचा आणि त्या समाजाचं काम करणाऱ्या प्रत्येक संघटनांचा या सेंट्रल किचनला विरोध आहे. या सेंट्रल किचन मधून 16 शाळांना जवळजवळ जेवण जातं. या ज्या 16 शाळांना जेवण जातं ती शाळा काही फक्त आंबेगावमध्ये नाही, आंबेगाव, खेड, जुन्नर आणि मावळ अशा 4 तालुक्यातल्या 16 शाळांना या सेंट्रल किचन मधून जेवण जातं. समाजाचं म्हणणं आहे सेंट्रल किचन आम्हाला नकोय. मग जर आपली इच्छा आहे तर इथला एकही आमदार का सेंट्रल किचन वरती भूमिका मांडत नाही? का त्या सेंट्रल किचन मधून मिळणाऱ्या मलिद्यामध्ये तुम्ही सामील आहात काय? कारण ज्या समाजाचं तुम्ही प्रतिनिधित्व करता तो समाज म्हणतोय ती आम्हाला नको. मग इथले आमदार का भूमिका मांडत नाहीत? का सेंट्रल किचनला आमचा विरोध आहे? नक्की तुम्ही आमदार सेंट्रल किचनची पाठराखण करायला झालाय का आदिवासींच्या समस्या सोडवायला झालाय? आम्हाला पडलेला प्रश्न आहे.
आदिवासींच्या मतदानावरती निवडून जाणारा आमदार, मग तो आदिवासी असो वा बिगर आदिवासी, त्यांना आदिवासींचा प्रश्न विधिमंडळामध्ये मांडणे हे त्याचं काम आहे. पण आंबेगाव, खेड, जुन्नर, मावळच्या एकाही प्रतिनिधीनं आदिवासींच्या हक्काचा प्रश्न विधिमंडळात मांडलाय असं मला आठवत नाही. आणि हाच प्रश्न जर विधिमंडळामध्ये मांडायचा असेल तर आप की बार विचारधारेचाच आमदार, ऐरा गैरा नको. खरं तर अनेक आमदार ज्या वेळेला आदिवासींच्या स्टेजला येतात त्यावेळेला आम्ही आदिवासी आहोत, आम्ही आदिवासी आहोत, आदिवासींचे 25 असले तरी आम्ही 26, 27, 28, 35 आहोत असं अनेक जण म्हणतात. परंतु आदिवासींच्या प्रश्नासाठी लढणे हा भाग वेगळा आणि आदिवासी आदिवासी म्हणून उरबडवून घेणे हा भाग वेगळा. आणि आम्हाला आमच्यासाठी लढणारा आमदार हवाय, आमचे प्रश्न मांडणारा आमदार हवाय. तो जर नसेल तर या वेळेला आम्ही आमच्या विचारधारेचाच आमदार देऊ. आदिवासी आश्रमशाळेमधल्या अनेक विद्यार्थ्यांनी जेवणामध्ये आळ्या खाल्ल्या. बरं, ह्या आळ्या काय फक्त आंबेगावच्या विद्यार्थ्यांनी खाल्ल्या नाहीत, तर या शाळेमधून जाणाऱ्या चारही तालुक्यामधील या शाळा 16 शाळांमधल्या आदिवासींच्या पोरांनी आळ्या खाल्ल्या. या आळ्या खाल्ल्यानंतर आजपर्यंत या चारही तालुक्यातला एकही आमदार त्या आळ्यांवरती बोलत नाही. मग ह्या सगळ्या आमदारांची इच्छा आदिवासींनी आळ्या खावे ही आहे का? तुम्ही जर आमचं प्रतिनिधित्व करता तर आमच्या पोरांनी आळ्या खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही किचन सेंटरला कुलूप लावायला पाहिजे. अरे तुम्ही प्रतिक्रिया पण देत नाहीत, आजपर्यंत तुम्ही बोललाही नाहीत. अरे हा देश स्वतंत्र होण्यापूर्वीपासून माझ्या आदिवासींना दुष्काळ काढला. त्या दुष्काळामध्ये त्याला खायला मिळालं नाही, त्याने फळं खाल्ली, त्यानं मध खाल्ली, त्यानं कंदफुळं खाल्ली. अरे वेळ पडली तेव्हा त्यानं पानं खाल्ली, वेळ पडली तेव्हा त्यानं माती खाऊन जीव जगवला, पण आळ्या खायला लागल्या नाही. पण आज मात्र आमच्या पोरांनी आळ्या खाल्ल्या, आमच्या पोरांच्या जेवणात आळ्या, आमच्या पोरांच्या दुधात आळ्या. आणि ह्या आळ्यांवरती या चारही तालुक्यातला एकही लोकप्रतिनिधी तोंड उघडत नाही. खरं तर जे तोंड उघडत नाहीत त्यांची तोंड कायमची बंद करायची ताकद बिरसा ब्रिगेडमध्ये आहे. फक्त सतीश दादांनी आदेश द्यावा, तोंड बंद करायचं काम आपण करू. ते म्हणजे ज्यांचा विश्वास बसत नसेल काही बिरसा ब्रिगेडची ताकद आहे, तर माझी विनंती आहे त्या सगळ्यांना, मागची 2019ची विधानसभेची निवडणूक आठवा. या 2019च्या निवडणुकीमध्ये आंबेगाव, खेड, जुन्नर, मावळ, दिंडोरी, इगतपुरी ह्या प्रत्येक ठिकाणच्या आमदार होण्यामध्ये बिरसा ब्रिगेडचा मोलाचा वाटा आहे आणि आम्ही केलेल्या मदतीमुळे तिथला प्रत्येक आमदार निवडून आलेला आहे.
त्यामुळं जर कोणाला आदिवासींच्या प्रश्नावरती बोलायला वेळ नसेल तर त्याला त्याची भरलेली वेळ दाखवायला बिरसा ब्रिगेड खंबीर आहे. अरे हे मगाशी देवराम शेठ बोलत होते, आपण असं म्हणलात की आम्ही तुमच्याकडं तिकिटाची भीक मागतोय, शब्द मागे घ्या शेठ, भीक नाही अधिकार मागतोय. भीक नाही, हा अधिकार आहे आदिवासींचा जो आजपर्यंत आदिवासींनी मागितला नव्हता, कारण आमचा तुमच्यावरती विश्वास होता. आज आम्हाला माहीत झालंय मागच्या 40 वर्षात आमचं वाटोळं झालंय आणि ते नीट करायला आम्ही अधिकार मागतोय, भीक मागणार नाही. ह्या देशाचा मालक आहे, भीक मागणार नाही, मागितला तर अधिकार मागेल. 1996ला आदिवासींसाठी पेसा नावाचा कायदा आला, परंतु 2014ला ज्या वेळेला तो महाराष्ट्रामध्ये लागू झाला तर त्यानंतर या आदिवासींच्या पेसा कायद्याला कचऱ्याचा डबा जर कोणी दाखवला असेल तर तो अनेक राजकारण्यांनी पहिल्यांदा दाखवला. खरं तर कोर्टानं आता जी काही आदेश दिलेला आहे त्या आदेशात कुठेही असं म्हणलं नाही की आदिवासींची पेसा भरती करू नये, परंतु आदिवासी बेरोजगार कसा राहील याच्यासाठी इथलं सरकार सिस्टमॅटिक काम करतंय आणि नको तो अर्थ काढून आदिवासींवरती पेसा असून सुद्धा खाली घरी बसायची वेळ आलेली आहे. आज भरती होण्यासाठी किती दिवस उपोषण केलं आपण नाशिकला? किती दिवस? हा, 30 दिवस. 30 दिवसामध्ये पेसा इथं लागू होतो. जुन्नरचा आमदार बोलला काय? खेडचा आमदार बोलला का? जुन्नर मावळचा, आंबेगावचा? आपले प्रश्न मांडता येत नसतील तर हे आमदार कशाला झालेत? आमची पोरं 30 दिवस उपोषणाला बसतात आणि इथं बसलेल्या आमदाराला पेसा भरतीबद्दल भूमिका मांडायला भीती वाटते. पण ज्या वेळेला तुम्ही पेसामध्ये राहणाऱ्या आदिवासींकडे मताची भीक मागता त्या वेळेला याचा विचार करून या वेळेला आमच्या दारात उभं राहा. आता सत्तेमध्ये सामील होताना अनेक जण म्हणली आम्ही विकासासाठी सत्तेत सामील झालोय, आदिवासींचा काय विकास केला सत्तेमध्ये राहून? पेसा कायद्यासाठी आम्हाला उपोषणाला बसायची वेळ येते, हा आमचा विकास आहे काय? आमच्या विकासासाठी जर गेला असाल तर आमच्या विकासाचं बोला, आमच्या किचन सेंट्रलचं बोला, पेसा कायद्याचं बोला, पण त्याच्याबद्दल बोलणं होत नाही. आज या सह्याद्रीमध्ये सर्वाधिक धरणं आदिवासींच्या जमिनीत आहेत आणि त्याही सह्याद्रीत सर्वाधिक धरणं कोणत्या तालुक्यात आहेत? जुन्नरात. सर्वाधिक धरणं जुन्नर तालुक्यामध्ये आहेत आणि मात्र या धरणांमध्ये गेलेल्या जमिनींबाबत बोलायला कोणी तयार नाही, पुनर्वसनावरती बोलायला कोणी तयार नाही. आमचं पाणी चालतं, पण त्या पाणी ज्यांनी दिलं, ज्यानं स्वतःच्या घरादारावरती डोंगर चालवला, त्याची जमिनीची गोष्ट सोडवायला यांच्याकडे वेळ नाही. आज या धरणामध्ये गेलेल्यांना जमीन मिळाली, अरे जमीन मिळाली पण वहिवाट मिळत नाही. वहिवाट मिळाली तर जायला रस्ता मिळत नाही. जायला रस्ता दिला तर तो काटा टाकतो रस्त्यामध्ये. पण हे प्रश्न सोडवायला इथं कोणालाच टाइम नाही. आजपर्यंत या धरणांचं पुनर्वसन 40 वर्ष उलटून गेली, परंतु आजही शक्य झालं नाही. का? ते करण्याची इच्छा फक्त आदिवासीच आमदार करेल, बाकी कोणी करणार नाही. आणि म्हणून या वेळेला आदिवासी विचारधारेचा आमदार हा झालाच पाहिजे. धरणाचं पाणी शेतीसाठी द्या असं फक्त जुन्नर म्हणत नाही, आंबेगाव, खेड, मावळ आणि जुन्नर हे म्हणते. परंतु मला तर शेतीसाठी आम्हाला पाणी द्या हे म्हणायची सुद्धा लाज वाटते, कारण आमचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अजून सुटला नाही. आमच्या धरण उश्याला आणि कोरड घशाला अशी तरा आजही आहे. आजही 41 वर्ष झाली कोपरे आणि मांडवे गावची लोक पाण्यासाठी सभा घेतात, अरे प्यायला पाणी देऊ शकत नाही, प्यायला पाणी. त्यामुळे धरणाचं पाणी शेतीला मागायची आपल्याला आता लाज वाटायला लागली आहे. त्या जुन्नर तालुक्यातील गावांना जर तुम्ही जानेवारी ते मे महिन्याचा हे काढला 24चा का किती गावांना तुम्ही टँकरने पाणी पुरवठा केला, तर तुम्हाला सर्वाधिक गावं आदिवासी क्षेत्रातील दिसतील जिथं धो धो पाऊस पडतो आणि 6 महिने पडतो, 3 महिने सुद्धा नाही, 6 महिने पाऊस पडतो, पण त्या पावसाचं पाणी थांबून आदिवासींच्या पिण्याची तहान सुद्धा भागायला 1947 पासून 75 वर्ष जातात, पण तहान भागत नाही. म्हणजे आमच्या तालुक्यातला शिक्षणाचा प्रश्न सुटत नाही, आमच्या तालुक्यातला पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटत नाही, आमच्या तालुक्यातला आरोग्याचा प्रश्न सुटत नाही, धरणांचा प्रश्न सुटत नाही, आश्रमशाळांचा प्रश्न सुटत नाही, पेसा कायद्याचा प्रश्न सुटत नाही. मग आमचा जर एकाही प्रश्न मुळापासून सुटत नसेल तर समाजाला विचार करावा आणि तो विचार करूनच आमचं ठरलंय आपकी बार बस. आणि हेच प्रश्न सोडवण्यासाठी बिरसा ब्रिगेड आपल्या सगळ्यांसोबत आदिवासी शिकलेल्या उमेदवाराचा नारा देत आहे. तो आम्ही ज्यांच्याकडे मागत आहोत तो आम्ही असाच मागत नाही. मगाशी शेठ म्हणले आम्ही कोणीतरी आम्हाला ते कोणीतरी नाही, ज्यांच्यासाठी आम्ही स्वातंत्र्यापासून मागे उभे राहिलो त्यांनी तो आम्हाला द्यायचा आहे.
कारण त्यांच्यासाठी आम्ही आजपर्यंत त्यांच्या बरोबर आहोत. 2019च्या आमदारकीमध्ये बिरसा ब्रिगेडने आदिवासींनी केलेल्या सहकार्यामुळे धुळे, दिंडोरी, नाशिक, भिवंडी, मावळ, अकोले, जुन्नर या प्रत्येक ठिकाणचा आमदार निवडून गेला. एवढंच नाही, आत्ता जी 2024ला लोकसभेची खासदारकीची निवडणूक झाली, या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अमोल कोल्हे साहेब खासदार झाले. त्याच्यामध्ये मोलाचा नाही, सिंहाचा वाटा आदिवासींचा आहे. आणि एवढंच नाही, नगर आणि नाशिकचा जो उमेदवार पडला खासदारकीला, त्यानं दादा ठामपणे जाहीर केलं, आदिवासींनी माझ्याकडे पाठ केली म्हणून मी पडलो, तुम्ही फक्त सांगा कोणाकडे पाठ करायची आहे, तिकडे आम्ही पाठ करायला त्याची रिकामी आहोत. आज आम्ही आयत्यावर कोयता मारणारे नाहीत. आम्ही गेली 4 वर्ष त्याच्या आधीपासून विचार मंचाच्या माध्यमातून यासाठी आम्ही लोकांची डोकी नांगरत आहोत. परंतु मी समाजासमोर सुद्धा स्पष्ट करतो की आम्हाला इतरांसारखी स्वतःची घरं भरायला आमदारकी नको, समाजाचं पोट भरायला आमदारकी पाहिजे. आणि ती देताना अनेक जण सांगतात की आदिवासींचं मतदान अमुक तमुक आहे, 1 लाख आहे, 50,000 आहे, अमका आहे, फलाना आहे. अरे पण ते हे का विचार करत नाहीत का? ते सांगणारे जे लोक आहेत त्यांनी विचार करावा की इथं राहणारा फक्त आदिवासी हा रंजल्या गांजलेला नाही बाबा. अरे इथं राहणारा मुसलमान आमचा भाऊ आहे, इथं असणारा बौद्ध आमचा भाऊ आहे, इथं असणारा 12 बलुतेदार आमचा भाऊ आहे, कारण त्यांच्या आणि आमच्या समस्या एकच आहे. आज जर विचार केला तर या ठिकाणी राहणारा मी 100% खात्रीनं सांगतो, 100% खात्रीनं सांगतो, या निवडणुकीमध्ये इथं तालुक्यामध्ये असणारा मुसलमान समाज असेल, माझा बौद्ध समाज असेल, माझा 12 बलुतेदार समाज असेल, तो बिरसा ब्रिगेडच्या खांद्याला खांदा लावून लढेल. कारण त्याचं एवढंच आहे. आणि ज्या वेळेला आमचा प्रश्न निर्माण होतो त्या प्रश्नावरती माझा मुसलमान बांधव ओवेसी सुद्धा बाजू मांडतो. माझे प्रकाश आंबेडकरांनी मागच्या वेळेला सांगितलं, आज ते 1,500-1,500 कोटी वाटले ते कुठून गेलेत? 1,500-1,500 रुपये कुठून आलेत? आदिवासींच्या बजेटमधून. अरे हे सांगणारा जरा तो आमचा भाऊ आमच्या प्रत्येक प्रश्नावर बोलत असेल तर निश्चितपणाने इथला बौद्ध आमचा भाऊ आहे, निश्चितपणाने मुसलमान आमचा भाऊ आहे, निश्चितपणाने इथलं चांभार कुंभार प्रत्येक जण आमचा भाऊ आहे. आणि आता आम्ही एकीनं लढू. मी तर काल पण सांगितलं होतं, आंबेगाव, खेड, जुन्नर आणि मावळ या चारही तालुक्यातला पुणे जिल्हा अध्यक्ष असल्यामुळे त्या बाहेर जात नाही, परंतु या चारही ठिकाणचा आमदार हा फक्त आदिवासींच्या जीवावरती होतो.
फक्त आदिवासींच्या जीवावरती होतो. आणि आम्ही इतर ठिकाणी आजपर्यंत कधीही जागा मागितली नाही. आम्ही आजही खेडची जागा मागितली नाही, मावळची मागितली नाही, आंबेगावची मागितली नाही. कारण आजपर्यंत आम्ही तुम्हाला आमचा मोठा भाऊ म्हणूनच पाहिलं आणि आजपर्यंत मोठा भाऊ म्हणूनच तुमच्यावरती विश्वास ठेवला. पण तुमचा जुन्नरमध्ये जर बारक्या भावाला काही देण्याचा विचार नसेल तर उरलेल्या तीन ठिकाणी मोठ्या भावाला काय करायचं हे पण आम्हाला ठरवायला लागेल. आणि सतीश दादांनी फक्त आदेश द्यावा, इथं जर न्याय मिळत नसेल तर उरलेल्या तीन ठिकाणी काय करायचं ते आपण सगळेजण मिळून करू. हे असं बोलल्यानंतर खूप लोक विचार करतात, पण त्यांनी आमचा इतिहासही उलगडून पाहावा. आम्ही आजपर्यंत अजिबात पोकळ धमक्या दिलेल्या नाहीत. ज्या ज्या वेळेला आमच्यावरती अन्याय झालाय त्या त्या वेळेला आम्ही बंडानं पेटून उठलोय आणि ज्या ज्या वेळेला बंडाने पेटून उठलोय त्या त्या वेळेला आम्ही आमचा हक्क, आमचा अधिकार घेतल्याशिवाय परत आलो नाही. याला राघोजी भांगरे साक्षीदार आहेत, याला तंट्या मामा साक्षीदार आहे, याला बिरसा मुंडा साक्षीदार आहेत. आणि तोच इतिहास आम्ही आजही विसरलेलो नाही. तो इतिहास आदिवासींच्या रक्तात आहे, तो आजही बाहेर काढायची आमची ताकद आहे आणि तो आम्ही बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. मात्र थांबण्याआधी आमच्यासारख्या पोरासोरांच्या मनगटामध्ये आज एवढं बोलायचं बळ ज्यांनी निर्माण केलं, ज्यांनी मागच्या 20-25 वर्षापासून ही सह्याद्री नांगरली, आमच्यासारख्या तरुणांच्या वाटेतील काटे बाजूला केले, त्या आदिवासी विचार मंचाच्या प्रत्येक शिलेदाराला आणि इथं बसलेल्या माझ्या स्वाभिमानी आदिवासींना माझा मानाचा जय आदिवासी.